नमस्कार, konkanचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
kalyan dombiali महानगरपालिकेच्या डोंबिवली विभागीय कार्यालयाच्या आवारात फिरणारी सहा फूट लांबीची बिनविषारी धामण अखेर दहा दिवसांनी सापळ्यात सापडली. शनिवारी दुपारी ही धामण केडीएमसीच्या आवाराबाहेर पडून स्कायवॉककडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला असलेल्या एका बिळात शिरली होती. धामणीला पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाली. याची माहिती मिळताच सेवा ट्रस्टचे अध्यक्ष सर्पमित्र सौरभ सुधीर मुळ्ये यांनी धामणीला बिळातून सुरक्षितपणे बाहेर काढले. साप पकडल्यामुळे ये-जा करणाऱ्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला असून सर्पमित्रांच्या कार्याचे कौतुक केले जात आहे. सौरभ मुळ्ये यांनी धामणीला बिळातून बाहेर काढून सुरक्षितपणे सर्प ठेवण्याच्या पिशवीत टाकले. त्यानंतर सौरभ मुळ्ये यांनी सांगितले की, वन विभागाचा सल्ला घेतल्यावर धामण साप निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात येणार आहे. येथील साप पकडल्यामुळे नागरिकांनी मुळ्ये यांचे आभार मानले.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.